न लग्न होता मी अख्खी वटपौर्णिमा साजरी केली आजपर्यंत. मला असं होतं की माझं लग्न का नाही झालं, मला हे सगळं करायचंय. माझं लग्न झाल्यानंतर मी प्रत्येक सण साजरा करणार आहे.
किती गोड.
<laughs> माझं घेते तो.
मला जर अवघड दिलंस तू.
नाही नाही. चार कड्यानं चार कुलप, किल्ली घेते कुलूप उघडते, बसायला चंदनाचा पाट, जेवायला चांदीचं ताट, ताटात जिरे साईचा भात, त्यावर तूप ताजं, अर्णवच्या अंगठीवर नाव माझं.
हो.
कुठला भात, चार कड्या, चार दरवाजे, कुठला?
मला असं वाटतं की हां.
तिने असं पूर्ण भात खाल्ला.
त्यांची महावटपौर्णिमा आहे आणि आता माझ्याबरोबर आहे ईश्वरी आणि अबोली. हॅलो.
हॅलो.
कसे आहात?
मस्त, खूप छान.
बढिया. <laughs>
हिचं ठीक आहे, पण आपण आहोची नथ का घातली आहे? हे ठरलंय?
होणाऱ्या आहोची, होणाऱ्या
हो,
होणारे आहोचे.
आहोची.
अहोंची नथ मी घातलेली आहे. <laughs> जरी लग्न झालेलं नसलं तरी यांना सपोर्ट करायला आणि <laughs> खरंच वडाची पूजा आणि तिथे या सगळ्यांना पाठिंबा द्यायला एक नायिका म्हणून आली आहे.
हां. <laughs> वा.
<laughs>
पण आता तिथे शूट चाललंय सगळ्यांचं आणि तू बाहेर आहेस. काय कारण आहे?
जसं आज ईश्वरी फक्त आता माझ्यासोबत आहे, पण अशा 15 ज्या नायिका आहेत स्टार प्रवाहाच्या, आज वटपौर्णिमाचा विशेष एपिसोड आम्ही शूट करतोय, त्यानिमित्ताने आम्ही एकत्र आलोय.
हं.
पण त्यामागे नक्कीच काहीतरी असणार. जर 15 नायिका एकत्र येत आहेत तर ह्याच्या मागे काहीतरी तर नक्कीच असणार आहे.
हं, हं. बरं.
सो त्यामध्ये त्यात एक माझं पात्र आहे अबोलीचं, की जी वकील आहे.
हं.
मग वकील म्हणून अबोली काही करतीये का, किंवा वकील म्हणून अबोली काही करणार आहे का? मला असं वाटतं की त्यासाठी आपला जो महासंगम आहे, महा एपिसोड आहे वटपौर्णिमेचा, तो प्रेक्षकांनी नक्की पाहावा.
हं, हं. वा. कारण आयुष्यात लग्न झालेले नाहीयेत, पण किती कुतूहल असतं वटपौर्णिमेबद्दल, कारण लहानपणी कसं आईबरोबर जायचं, ते हे सगळं केलंय तुम्ही, आठवतंय?
खूप लहानपणीच केलंय, पण कारण की नंतर त्यानंतर आई कधी जाऊन यायची, वडाची पूजा कधी झालेली असायची हे पण नाही करायचं, कारण तोपर्यंत झोपेत असायचो. आई 10 वाजता आल्यानंतर हां झाली वटपौर्णिमा झाली, हा झालं. हे लहानपणी जास्त क्रेज होतो, जसं मोठं होत चाललं तसं ते क्रेज संपत चाललंय.
माझं थोडं वेगळं.
Sorry sorry sorry.
मला आजही एक मला असं होतं की माझं लग्न का नाही झालं, मला हे सगळं करायचंय. मला खूप आवडतात, म्हणजे हे जे रिच्युअल्स आहेत हे मला
Rituals
हां, हां.
भयंकर आवडतात. मला मंगळसूत्र घालायला आवडतं, जे बरोबर जे आवडतं ते नाही आहे माझ्याकडे, पण मिळेल
नाहीये.
लवकर.
लवकरच. आणि मला खूप म्हणजे त्या दिवशी उपवास आईबरोबर करायचा हे वगैरे सगळं इतकं मी केलंय.
हां.
न लग्न होता मी अख्खी वटपौर्णिमा साजरी केली आजपर्यंत.
क्या बात आहे. पण तू आईबरोबर जायचीस मग वडाच्या इथे सगळं?
<laughs> सगळं सगळं हो. वडाच्या इथे जाऊन अगदी मला असं व्हायचं मला पण मारायचं आहे, चला. <laughs> मी आईबरोबर फिरायचं, पण ठीक आहे, आई गोल गोल फिरायची ते दोरा घेऊन, पण मी बरोबर नुसती फिरायचं.
हां.
आणि मला खूप आवडतं, मला इतकं आवडतं ना की मी प्रत्येक सण साजरा करणार आहे. मी ठरवलंय. माझं लग्न झाल्यानंतर मी प्रत्येक सण साजरा करणार आहे.
किती गोड, किती छान आहे.
<laughs>
वा वा. पण मग आता तुला मला वाटतं की मालिकेच्या निमित्ताने संधी लवकर मिळेल की
हां, आता बघू <chuckles> काय होतंय ते माहिती नाही. पण हां, ठीक आहे. त्यामध्ये तरी तेच मला खूप छान वाटतं, की आजपर्यंत जरी खऱ्या आयुष्यात करायला नाही मिळालं तरी ऑनस्क्रीन बऱ्याच गोष्टी आम्हाला करता येतात,
येतात.
येतात.
ज्या आपल्याला. आणि जरी उद्या लग्न झालं तरी शूटमुळे नाही स्वतः स्वतःची वटपौर्णिमा साजरी करता आली, तरी सीरियलमध्ये तरी करता
काय करू
करता येत.
येते. त्यामुळे बऱ्याच गोष्टी ज्या न अनुभवलेल्या असतात त्या अनुभवता येतात सीरियलच्या माध्यमातून. <chuckles>
मला वाटतं की वटपौर्णिमा आहे तुझी, तू तर करणार असशीलच मालिकेच्या निमित्ताने, पण मग उखाणा वगैरे काय तयार केलाय?
बापरे, बघ मी आता असं म्हणाले की हे सगळं मला नाही पण आणि माझ्यावर उखाणा आहे.
कारण कसं पण आता सेवा तू
मी सांगते तुला. <laughs> मला सगळं येत आहे. <laughs> मी सांगते.
प्लीज सांग. मी सांग सांग.
ईश्वरची सगळी तयारी झालेली आहे.
सगळी तयारी
हा
नवरा
झाली आहे तिची.
फक्त मुलगा हवाय.
नाहीये फक्त.
बस.
हा तोही मिळालाय, पण फक्त फक्त लग्न करायचंय असं राहिलंय ना.
येस. घेते तोपर्यंत.
हं.
<laughs>
मला जर अवघड दिलंस तू,
नाही, नाही, नाही. सोपं मी सांगेन तुला काहीतरी.
हा
ते भाजीत भाजीवाला ते मुलं
तर मुलांचं
मेथीचे तो
म्हणतात ना, सॉरी.
मुलांचं
मुलांचा आहे. नाही पण ठीक आहे, तुला मी सांगते. हां, मी घेते. <laughs>
मला खूप कुतूहल आहे या मुलीबद्दल.
हां. इंदोरमध्ये 4 कोपऱ्यांना 4 घरं, 4 घरांना 4 दरवाजे, 4 दरवाजांना 4 कड्या, 4 कड्यांना 4 कुलपं, किल्ली घेते कुलूप उघडते, बसायला चंदनाचा पाट, जेवायला चांदीचं ताट, ताटात जिरे साईचा भात, त्यावर तूप ताजं, अर्णवच्या अंगठीवर नाव माझं. <laughs>
बापरे
बापरे, 2 मिनिटं रिअलाइज करायला झालंय काय बोलली, कुठला भात तो.
जिरे साईचा भात.
इंग्रजीत चंद्राला म्हणतात मून, अंकुश रावांचं नाव घेते, मी आहे शिंदेची सून.
वा, क्या बात है, क्या बात है.
क्या बात आहे, किती छान आहे. बस आता हाच उखाणा सगळीकडे.
सगळीकडे. मला वाटतं तू हा नंतरही वापरू शकतेस.
हो झाली की सून, मून सून, एवढं हे मान्सून
वटपौर्णिमा झाली तरी वेगळ्या कुठेही हा उखाणा सगळीकडे सूट होतो. हा
जुळलंय.
चालू आहे पण तरी मान्सून.
हा पण मला माहिती का तुझ्याबद्दल फार कुतूहल वाढलंय.
माझं पण म्हणजे ही काय, कुठला भात, चार कड्या, चार दरवाजे, कुठला?
हो ना? काय मला असं वाटतं की हा खाल्लाय, हो.
तिने असं पूर्ण भात खाल्लाय.
हां.
किती छान आहे. पण हे मला असं वाटतं की तू स्वतःच लग्नाचं प्लॅन केलं असेल ना?
हो.
हा, सगळं ठरलं असेल ना?
दिसतंय ते.
हो.
दिसतंय ते. अगं काय काय करणार आहेस लग्नात, सांगच आता.
खूप छोटेखानी असेल कारण सीरियल चालू आहे. <laughs> पण करणार आहे. मला पूर्ण छान विधिवत लग्न करायचंय. मला ते विधी खूप आवडतात, त्यामुळे करणार. साग्रसंगीत लग्न करायचंय.
वा वा.
<laughs>
पण मला सांगा, ही मैत्री कशी आहे, ही कधी झालेली आहे?
पण ही रेडी आहे, ही रेडी आहे लग्नाला.
<chuckles> हो.
<laughs> माझ्यापेक्षा मोठी पण आहे म्हणून ती रेडी आहे.
<laughs> हो, हो. मी मोठी आहे याच्यापेक्षा.
मोठी आहे ती त्यामुळे. असं काय नसतं.
ही मैत्री म्हणजे मी शर्वरीला खूप आधीपासूनच आम्ही ओळखतो, पण सगळ्यात जास्त आमचं बॉन्डिंग तेव्हा झालं जेव्हा स्टार प्रवाहाचाच एक सिक्वेन्स चालू होता, महालक्ष्मीचा जो असतो की ती लक्ष्मी प्रत्येक नायिका, आधीची नायिका दुसऱ्या नायिकाला जाऊन ती देते आणि एक आशीर्वाद देते, असा एक सिक्वेन्स होता मध्ये.
हां. हं.
तर तेव्हा शर्वरी आली होती इकडे आणि त्यानंतर I think 2 तासाचंच काहीतरी शूट होतं,
हां, शूट होतं 2 तासाचं आणि ते खूप लांबलं.
लांबलं स्क्रिप्टमुळे.
म्हणजे ते चालू व्हायलाच वेळ, स्क्रिप्टमुळे काही घोळ होते, त्यामुळे खूप लांबलं आणि आमच्याकडे 2-3 तास होते. तर आम्ही
आणि दुसऱ्या दिवशी हिचा वाढदिवस होता, त्यामुळे त्या 3 तासात आम्ही इतक्या गप्पा मारल्या, इतक्या, म्हणजे तिला बऱ्याच गोष्टी मी सांगितल्या.
गप्पा मारल्या. सांगितल्या. हो, कारण ही त्या बाबतीत सीनियर आहे, कारण तिची सीरियल 4 वर्ष झाली आता चालू आहे. त्यामुळे बऱ्याच गोष्टी, हां, सीनियर नायिका आहे ती.
सिनियर नायिका आहे ते.
त्यामुळे तिने मला बऱ्याच
बऱ्याच गोष्टी काय, बऱ्याच गोष्टी काय, बऱ्याच गोष्टी.
पण विजय, तुझं काय काम आहे वटपौर्णिमेच्या सिक्वेन्स मध्ये?
आमच्या हिरोईन्स इकडे आलेल्या आहेत, त्या हिरोईन्सला एक मॉरल सपोर्ट लागतो, त्याच्यासाठी आम्ही इथे आलोय.
अच्छा,
ही काय सांगते?
काही नाही, काही नाही, ते आमच्या आमच्यातलं जरा थोडंसं.
बॅक बिच.
तुझी काव्या वाट बघतेय.
तुझं कौतुक केलं तिने.
मग मी जातो.
<laughs> आई गं.
हा, प्लॅन केलात बर्थडे.
सो प्लॅन तिचा बर्थडेचा, आणि त्या दिवशी एकतर 7ची शिफ्ट लावली होती, मला अजूनही आठवतं, तिचा संध्याकाळी 7चा आउट टाईम होता. ती आमच्याकडे शूट करून जाणार होती तिच्याकडे शूट करायला, आणि ऑलरेडी तिचं इतकं हेक्टिक शूट चालू होतं. त्याच्या आधी स्टार प्रवाह परिवार अवॉर्ड झाले होते, त्यामुळे ती बिचारी काय शूट करत होती हे म्हणजे आम्ही लिटरली पाहत होतो, ती झोपलीच नव्हती तेव्हा.
हां.
आणि मग ती ते सगळं सांगत होती आणि मला तिचं इतकं हे वाटत होतं ना की दुसऱ्या दिवशी बिचारीचा बर्थडे 7 वाजता आणि असं होतं की 9 वाजेपर्यंत सकाळी पॅकअप होणार आणि तिथून ती जाणार त्यांच्या शूटला, पण 10-10:30 पर्यंत सीनच सुरू झाला नव्हता.
सीनच चालू झाला नव्हता.
त्यामुळे ते इतकं प्रेशर होतं आणि मलाही त्या बिचारीबद्दल की उद्या तिचा वाढदिवस आहे आणि तिला जायचंय सगळंच.
<laughs>
पण मजा आहे, खूप छान वाटलं.
मजा. आणि त्यावेळी आमचं खूप छान बॉन्डिंग झालं.
बॉन्डिंग
बॉन्डिंग झालंय. वा वा. आणि ते बॉन्डिंग आता दिसतंय.
ती मोठी आहे त्या बाबतीत. आता मी बघ ना, माझ्या लग्नाच्या आधी तिच्याकडनं सगळे
सगळं
फोन करणार.
उखाणे, फोन करणार, Sharvari उखाणे सांग पटकन मला, हा अच्छा ओके, हा हा नाही मून सून, तर हे तर मी घेणारच.
लिहून घे. हा, म्हणून
आणि याच इंटरव्ह्यू मध्ये मी सांगणार माझ्या लग्नात की बघ हा जो उखाणा आहे तो हिने सांगितलेला आहे.
<laughs>
चला, अशा तऱ्हेने आपल्याला दोन्ही लग्नांचं आमंत्रण नक्की आहे. त्या दोन्ही लग्नांना मी येणार आहे कव्हर करायला. हा, तेव्हा मला मुनसूनचा आणि ते एकदा ताट भात, इंदोरचा कड्या
इंदोरच्या कड्यात भात.
पण या सगळ्यात तू माझा एक जोक मिस केला.
भात हवाय.
काय?
I so sorry.
तिने सांगितलं मान्सून, मी म्हटलं मान्सून मध्ये तर करवत.
Oh yeah.
हो.
<laughs>
मगाशीच बोलायचं होतं राहिलं.
मान्सून.
आणि आमचा ना खूप वीक पॉईंट एक अजून एक आहे की एक स्टार्टर दिल्यानंतर कशी गाडी सुरू
चालू
गाडी सुरू होते.
होते, तसं तिने स्टार्टर जर दिलं हसण्याचं तर मी तर काही कंट्रोल करू शकत नाही ना ती कंट्रोल.
होते तशी.
त्यामुळे.
फार गोड आहे हे सगळं आणि हे असंच राहू दे. Thank you, thank you so much.
Thank you. Thank you so much.